त्यांनी बोलून झालेलं आहे. मला एवढं सांगायचं या प्रसंगी की या देशामध्ये न्याय देणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे तर सुप्रीम कोर्ट आहे. बांधवांनो, आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत जे विमा स्पेशालिस्ट आमदार म्हणून आपल्याला उल्लेख होतोय, तुम्ही आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना एक प्रश्न विचारा की बाबांनो, कोर्टाने आपल्याला 400 कोटीचं आदेश दिलेला होता की 2020चा विमा द्या म्हणून, परंतु आपण 100 कोटीचाच चेक दाखवत आहे आणि उर्वरित रकमेचं काय हे आपण विचारायला पाहिजे. आणि या देशामध्ये आपल्या देशातल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्र सरकारनं कर्जमाफी केली असं एवढं सांगितलंय, परंतु कुठलं कर्ज माफ केलंय हे नाही सांगितलं. बांधवांनो, तर या सरकारनं तर उद्योगपतींचं 25 लाख कोटी कर्ज माफ केलेलं आहे आणि शेतकऱ्याचं या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारनं 1 रुपयाही कर्ज माफ केलेलं आहे. सन्माननीय उद्धव साहेब जेव्हा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री झाले तर तेव्हा पहिला निर्णय होता तो म्हणजे सरसकट शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं आणि कुठलीही विनाअट या देवेंद्रच्या काळामध्ये अर्ज ते भीक नको परंतु कुत्रावर म्हणण्याची पाळी आली होती शेतकऱ्यावर, कारण त्यांच्या नियम अटी शर्ती एवढ्या किचकट होत्या की त्या शेतकऱ्याला लाभापासून वंचित ठेवण्याच्याच अटी होत्या. मला एवढं सांगायचं आहे वेळेअभावी बांधवांनो, या देशाच्या कारभारावरती केंद्रीय अर्थ मंत्री निर्मला सीतारामन यांचे पती यांनी सांगितले आहे की या जगामध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचार झाला असेल तो इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून झालेला आहे. हे आम्ही म्हणत नाही, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे पती म्हणतात. तर आपण विचार करावा मित्रांनो. मला एवढंच सांगायचं या प्रसंगी, आपल्या महाराष्ट्रामध्ये 2014 साली या देशाच्या पंतप्रधानांनी मुंबईला येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाविषयी पूजन केलं, परंतु त्याचं काम एक वीट ही त्याच्यावर आतापर्यंत चढवलेलं नाही. मला या प्रसंगी एवढं सांगायचं आहे, भैया एक पण वीट चढलेलं नाही, परंतु त्यातून गोळा झालेल्या सरकारी रकमेतून 18 कोटी 50 लाख रुपये हा खर्च झालेला आहे. तर हा खर्च कशावर झालेला आहे तर तज्ञ कमिटीवरती झालेला आहे. मला सांगा, एकही वीट चाललेली नाही, परंतु तज्ञ माणसाच्या खर्चापोटी 18 कोटी 50 लाख रुपये आतापर्यंत खर्च झालाय. बांधवांनो, हा अनाजी पंत जोपर्यंत आहे तोपर्यंत कुणा घरात घरात माणूस ठेवणार नाही, घर घर ठेवणार नाही, पक्षात पक्ष ठेवणार नाही. मला तुम्हाला विनंती करायची आहे, आता याच्यानंतर आता हिंदू खतरे में, शेतकरी हिंदू नव्हते का बांधवांनो?
रातोरात गंजुरीवर पाय दिला, 3700चा भाव 1700 वर आणला. भैया 3700चा भाव झालेला कांदा पण तिथंच होता आणि 1700 पण ते शेजारचाच कांदा होता. ते 3700चा कांदा अजून ट्रक मध्ये भरलेला नव्हता. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येत होते. बांधवांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, हे सरकार हे शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, दीनदलितांचा, सर्वसामान्यांचा काळ आहे. तर कोणाच्याच हातात नाही बघा, तुमच्या हातात आहे. कोण बी घाबरू द्या, लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आता एक करते यांनी, जसं आपल्या बाजार समितीला आपलं बहुमत असताना या लोकांनी एक कुटील प्रकारची रणनीती अवलंबली आणि त्या पद्धतीनं आता वेगवेगळ्या त्यांच्या पद्धती चालू आहेत. गावामध्ये वेगवेगळ्या संघटना असते, बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा शासकीय एक एक माणसं असते, तर लोकांचा त्यांच्याशी संपर्क असतो. मला त्या प्रमुखांना पण विनंती करायची आहे आणि त्या शासकीय कर्मचाऱ्यांना पण विनंती करायची आहे, ही लढाई ओमराजे आणि पाटील घराण्याची नाही, हे लढाई महाविकास आघाडी आणि भाजपची नाही, हे लढाई शिवसेना आणि भाजपची नाही, तर हे लढाई सर्वसामान्य माणसाची, लोकशाहीच्या विरुद्ध जे ह्या देशामध्ये हुकुमशाह पद्धतीकडे जे वाटचाल चाललंय ती लढाई आहे. आपण प्रत्येकाने विचार करावे. आणखीन एक विष पेरलं जाणार आहे, तुम्हाला श्रीरामाचा प्रसाद पण घरोघरात पोच होणार आहे. या माध्यमातून एक विष पेरण्याचं काम होणार आहे. राम नाम सत्य आहे, आपल्याला शेवटी पण माहिती आहे. जन्माला जन्माला पण आपण राम घेतोय. रामनवमी का ह्या 10 वर्षात साजरी व्हायला गाव. रामनवमी परंपरा हे फार पूर्वीपासून आलेले आहे. राजकारणासाठी हे भारतीय जनता पार्टीवर त्याचा उपयोग करून घेत आहेत. आम्हाला राम, आम्हाला रहीम, या गावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर आम्हाला सर्व समान आहे आणि हाताला काम मुंह में राम हे आमचं हिंदुत्व आहे. हिंदुत्व धोक्यात वगैरे नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. आणि काळ आपल्याला जर उज्ज्वल यायचा असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी उद्धव साहेबांचा एक शिपाई म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की आपल्या गावातील पेटीचं म्हणजे मशाल ह्या चिन्हाच्या समोरचं बटन, हे बटन झिजलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण त्या बटनावर समोर म्हणजे मशालच्या समोरचं बटन दाबावं, एवढीच या प्रसंगी मी तुम्हाला एक विनंती करतो. आणि कोण जरी आलं तर आपण सगळ्यांना आपल्याला सांगणार आहे वेगवेगळं, तरी आपल्याला एक विनंती आहे की मशालच्या पुढचं बटन दाबावं आणि जास्तीत जास्त मतानं त्या लढवय्या उमेदवाराला आपण विजयी बहुमतानं करू. विजयी तर होणारच आहेत, कारण ते लोकांनी ठरवलंय. एकीकडे पुढारी आहेत आणि एकीकडे सर्वसामान्य जनता आहे. बांधवांनो, एवढंच या प्रसंगी करावं. आम्हाला तुम्ही ऐकलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो, संयोजकांचा आभार मानतो, समस्त ग्रामस्थ आभार मानतो आणि
महाविकास आघाडीचा ओ दादा, तुम आगे बढ़ो.
विजय असो.
हम तुम्हारे साथ.